हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर असणार माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वावसू नाम सहस्रे, दक्षिणायने शरद ऋतू, अश्विन मासे, शुक्ल पक्षे. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. सकाळी दहा वाजून क्षमा करा रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास आपणास आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्याला ज्योतिषाकडे जावं लागेल. मित्रांनो, जर आपल्याला शनी शुभ असेल तर आपल्याला सेवा करण्याची गरज नाही, पण अशुभ असेल तर मग आपल्याला सेवा करावी लागेल, धार्मिक सेवा. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. सध्या अस्तंगत ग्रहांमध्ये बुध ग्रह हा तीन सप्टेंबर पासून अस्तंगत झालेला आहे, तो तीस सप्टेंबर पर्यंत अस्तंगत असणार आहे. तसेच शनी ग्रह हा वक्री झालेला आहे, तेरा जुलै पासून ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत तो वक्रीच असणार आहे. हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत हे आपल्याला ज्योतिषी समजावून सांगू शकतो. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडूया छोटासा. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभुराज्ञे प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी सहस्रानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे विशाखा नक्षत्रे विष्कंभ योगे विष्टीकरणे चतुर्थी शुभतीत वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारसी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दिनांक एक, दोन, आठ, अकरा, बारा, सोळा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दिनांक दोन, आठ आणि बारा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दिनांक दोन, चार, आठ आणि बारा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस, एकोणतीस ऑक्टोबर दिनांक दोन, चार, आठ, बारा आणि तेरा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तू शांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण देवी मातांची, भगवान विष्णूची किंवा यांच्या अवतारांची आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. पण दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागणार आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. त्या जागृत राहण्यासाठी आपल्याला हा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. तेव्हा असे कर्मकांड आपल्या हातून होणार असेल तरच आपण प्राणप्रतिष्ठेच्या भानगडीत पडावे मित्रांनो, अन्यथा पडू नये. मित्रांनो, यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि तेरा. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. तीन विशेषमध्ये सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत भद्रायोग असणार आहे. हा राहूच्या अंडर येणार असल्यामुळे आपण आपल्याला रेग्युलर जी कामे आहेत तीच कामे या वेळेपर्यंत करायची. यानंतर यामध्ये महत्वाची व विशेष कामे करू नका मित्रांनो, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहणार आहे. ललिता पंचमी देखील आहे मित्रांनो, नवरात्राचा एक भाग आहे. तर या दिवशी आपण ललिता सहस्त्रनाम स्तोत्र हे पठन करू शकता मित्रांनो, हवन देखील करू शकता मित्रांनो. तसेच काही कुटुंबाचा कुळाचार आहे देवीच्या डोक्यावर फुलोरा बांधण्याचा, तो देखील आपण असेल आपला कुळाचार तरच आपण करावा मित्रांनो. पंचमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. पंचमी तिथीवर आपली आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त किंवा पिंडदान विरहित असे श्राद्धकर्म करायचे आहे मित्रांनो. पंडिताच्या माध्यमातून विधिवत आणि अपराह्न काळामध्ये घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण करायचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड लहान किंवा मोठे सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडत असतील तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. तेव्हा सुरू करण्याआधी आपल्याला विचार करायचा आहे मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार आहे मित्रांनो. तेव्हा आपण महत्वाचे किंवा विशेष कामे या वेळेत दीड तासाच्या करू नका मित्रांनो, इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.